नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेअंतर्गत दोन हजार आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दोन हजार रुपयांचा हप्ता मिळतो, त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना सध्या वार्षिक सहा हजार रुपये मिळतात, परंतु या अनुदानामध्ये वाढ करण्याची मागणी सातत्याने होत असल्याने केंद्र सरकार वर्षाला जे सहा हजार रुपये मिळतात त्यामध्ये आता वाढ करून नऊ हजार रुपये करण्याच्या तयारीत आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सविस्तर माहिती तसेच मित्रांनो पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार आहे त्या संदर्भातील कंप्लीट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकार पीएम किसान योजनेच्या अनुदानात सहा हजार ऐवजी नऊ हजार रुपयांची वाढ करण्याची लवकरच घोषणा करू शकते. जर मित्रांनो वाढ करण्यात आली तर आपल्या राज्यातील लाभार्थ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत नऊ हजार आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये असे वार्षिक पंधरा हजार रुपये मिळू शकतील. तेव्हा मित्रांनो, आगामी निवडणुकीपूर्वी केंद्र सरकार या संदर्भातील मोठी घोषणा करू शकते. आता मित्रांनो, दुसरी महत्त्वाची अपडेट, सध्या काही शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे ती म्हणजे पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची. मित्रांनो, काही दिवसापासून बऱ्याच बातम्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. नमो'चा दुसरा हप्ता या दिवशी मिळेल, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता त्या दिवशी मिळेल. तर मित्रांनो, नेमकी हे दोन्ही हप्ते कधी मिळणार आहेत ते पहा. पीएम किसान योजनेचा पंधरावा हप्ता शेतकऱ्यांना नोव्हेंबर महिन्यात वितरित करण्यात आला होता आणि नमोचा पहिला हप्ता सुद्धा त्याच्या काही दिवसापूर्वीच वितरित करण्यात आला होता. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की प्रत्येक हप्ता चार महिन्याच्या नंतरच रिलीज केला जाऊ शकतो. म्हणजेच मित्रांनो, या दोन्ही योजनेचे दोन्ही हप्ते लाभार्थ्यांना फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी किंवा मार्च महिन्याच्या सुरुवातीला वितरित केले जातील. तर मित्रांनो, तुम्ही या हप्त्याची प्रतीक्षा करत असाल, वाट पाहत असाल तर अजून काही दिवस तुम्हाला प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण अजून एक ते दीड महिन्याच्या नंतर हप्ते वितरित करण्यात येणार आहेत. तेव्हा मित्रांनो, अशा प्रकारे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातील ही छोटीशी आणि महत्त्वपूर्ण अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे की नमोचा आणि पीएम किसानचा हप्ता कधी येईल हे सुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये येईल. धन्यवाद.